आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांच्या नोंदणीच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 24 एप्रिल 2025चा एक महत्त्वाचा शासन निर्णय हा जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 24 एप्रिल 2025चा महत्त्वाचा असा शासन निर्णय. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अनुसार 5+3+3+4 आकृतीबंधातील पहिली 5 वर्ष म्हणजे पूर्व प्राथमिक शाळेची 3 वर्ष व इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी यांचा समावेश आहे. या 5 वर्षाच्या टप्प्याला पायाभूत स्तर असे संबोधण्यात आले आहे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर केंद्र शासनाने तयार केला असून त्यावर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर हा राज्याने तयार केला आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडामध्ये पुढील ध्येय स्पष्टपणे मांडण्यात आले आहे. वय वर्ष 3 ते 8 वयोगटातील प्रत्येक बालकाला लवकरात लवकर मोफत, सुरक्षित, गुणवत्तापूर्ण आणि वैकल्पिकदृष्ट्या सुयोग्य वातावरण मिळवून देणारे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण सहज उपलब्ध करून देणे. सद्यस्थितीत वयवर्ष 3 ते 6 वयोगटातील बालकांना अंगणवाड्या, बालवाड्या, शाळेला जोडून पूर्व प्राथमिक वर्ग व खाजगी पूर्व प्राथमिक वर्ग यामधून शिक्षण दिले जाते. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बालवाड्या व अंगणवाड्या यांची नोंदणी व माहिती महिला व बाल विकास विभाग यांच्याकडे उपलब्ध आहे. तथापि खाजगी पूर्व प्राथमिक वर्गाची अधिकृत माहिती सद्यस्थितीमध्ये शासनाकडे उपलब्ध नाही. वयोगट 3 ते 6 साठी पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या सर्व खाजगी केंद्रांची माहिती एकत्रित स्वरूपात राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर तसेच पालकांनाही उपलब्ध असणे आवश्यक आहे. यासाठी वयोगट 3 ते 6 यांना शिक्षण देणारे केंद्र pre school, नर्सरी, junior KG, senior KG, पूर्व प्राथमिक वर्ग अशा कोणत्याही नावाने सुरू असलेल्या वयोगट 3 ते 6 मधील विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राची नोंदणी करण्यासाठी प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल शासनाकडून सुरू करण्यात आले आहे.
यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राची सर्वसाधारण माहिती, व्यवस्थापनाची माहिती, विद्यार्थी संख्या, भौतिक सुविधा, कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी माहिती यांची नोंद पोर्टलवर करावयाची आहे. पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राच्या नोंदणीची सुविधा ही आपल्याला या स्क्रीनवर दिसत असलेल्या संकेतस्थळावर वेब लिंक्समध्ये उपलब्ध असलेल्या प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल या टॅबवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्रांनी या पोर्टलवर पुढील 7 दिवसांच्या आत नोंदणी करणे बंधनकारक करण्यात येत आहे. शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या संदर्भातील कार्यपूर्ती अहवाल शासनास सादर करावा. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण ते संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.